नमस्कार. 3 एप्रिल 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय स्टेक सेल. एखाद्या कंपनीच्या प्रमोटरने किंवा प्रवर्तकांनी आपल्याजवळचा भांडवली हिश्श्याचं प्रमाण कमी करणं याला स्टेक सेल असं म्हटलं जातं. आत्ताच्या एक दोन दिवसांमध्ये इतक्या कंपन्यांच्या स्टेक सेलची बातमीची चर्चा निरनिराळ्या नियतकालिकांमध्ये आणि प्रसारमाध्यमांमध्ये झाली की मला असं वाटायला लागलं की जसं नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवसाचे 9 रंग ठरलेले असतात आणि त्या त्या दिवसाचा रंग त्या त्या वेळेला वस्त्रप्रावर्धनामध्ये दिसतो, तसं काहीसं ते 2-3 दिवस हे स्टेक सेलसाठी ठेवले होते का? सगळ्यात पहिल्यांदा बातमी अशी आली की ITC या आपल्या देशातल्या चांगल्या जाणत्या कंपनीमध्ये ब्रिटिश टोबॅको कंपनी म्हणजे BTCचा खूप मोठा हिस्सा आहे. त्यांना खरं म्हणजे मेन प्रमोटर म्हणावं अशी स्थिती आहे. तर ते आपल्या एकूण हिश्श्याच्या 4.1% इतका इक्विटी सेल स्टेक सेल म्हणून करतायत, ही पहिली बातमी आली. दुसरी बातमी आली की त्याच बातमीचा दुसरा भाग होता किंवा त्याच कंपनीबद्दल असा होता की BTC जरी ITCमधला 4.1% इतका आपला प्रवर्तकीय हिस्सा किंवा स्टेक सेल करणार असेल तरीसुद्धा ITCमध्ये सुटी या युनिट ट्रस्ट ऑफ इंडियामधल्या तारणहार ठरलेल्या कंपनीचंही काही होल्डिंग आहे, पण सुटी मात्र आपल्याकडे असलेल्या ITCचा एकही शेअर विकणार नाही आहे हे सुटीनं घाईघाईनं जाहीर केलं होतं. खरं सांगायचं म्हणजे युनिट ट्रस्टला 1990च्या दशकामध्ये जी काही अडचण आली त्यातनं बाहेर काढण्याची एक व्यवस्था म्हणून युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाचा तो एक वादग्रस्त किंवा एक शंकास्पद असा पोर्टफोलिओ सुटीकडे ट्रान्सफर केला होता. कारण तो जो स्टेक एकाच वेळेला विकला असता तर बाजारावरती विपरीत परिणाम झाला असता. त्यातला काही भाग जो लार्सन टुब्रोचा होता तो त्यांनी विकून झाला आहे, एशियन पेंट्सचा आहे तो विकून झाला आहे, इतरही 2 कंपन्यांचे छोटे छोटे हिस्से तेही विकून झाले आहेत, पण ITC मात्र आम्ही विकणार नाही असं सुटीनं जाहीर केलं. कदाचित ITC गेले काही वर्ष फार मोठ्या प्रमाणावरती इंटेरिम डिव्हिडंड देत नव्हती. त्याच्या आधीचा संपूर्ण काळ ही ITC अत्यंत उत्कृष्ट इंटेरिम डिव्हिडंड देणारी कंपनी म्हणून होती. त्या ITCमध्ये विदेशी गुंतवणूकदारांना वर्षाच्या आधेमध्ये सुद्धा मिळणारा डिव्हिडंड याच्या जोरावर त्यांनी ITCचा आपला प्रमोटर स्टेक वाढता ठेवला होता. पण आज मितीला असा इंटेरिम डिव्हिडंडमधले काही काळ त्यांनी दिला नाही, पण ते परत द्यायला लागल्यानंतर ITCच्या शेअर्सच्या बाजारभावामध्ये आकर्षक बाजारवाढ झाली होती. मग अशा प्रॉफिट बुकिंगच्या तंत्रातून किंवा ITCच्या झालेल्या डिमर्जरमधनं ब्रिटिश टोबॅको कंपनीने असा निर्णय घेतला होता का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. मला स्वतःला असं वाटतं की गेल्या काही काळामध्ये ITCच्या बाजारभावामध्ये झालेली वाढ ही इतकी आकर्षक आहे की इंटेरिम डिव्हिडंड न दिल्याची केवळ भरपाई असं नव्हे तर दामदुपटीनं भरपाई या भांडवल बाजार वृद्धीनं केलेली आहे.
आणि एकंदरीतच ब्रिटिश अर्थव्यवस्थेमध्ये पैसे उभे करण्याच्या ज्या काही मर्यादित संधी आहेत त्याच्या तुलनेमध्ये ITCमध्ये काहीतरी प्रॉफिट बुकिंग करावं असा तर BTCचा विचार नसेल ना, याची विचार करण्याची शक्यता आहे, आवश्यकता आहे. आणि तशी शक्यता किंवा तशी आवश्यकता आत्ता सुटीला वाटत नसल्यामुळे सुटी आपला स्टेक विकत नाही आहे का याचा विचार करू. मुद्दामून ITCचं हे उदाहरण पहिल्यांदा अशासाठी घेतलं की 2 दिवसाच्या अंतराने, कारण काय ह्या एवढ्या दोनच एकाच ITCबद्दल स्टेक सेलची चर्चा झाली होती असं नव्हतं. इंडिगोमधल्या इंटरग्लोब एव्हिएशन या कंपनीमध्ये गंगवाल आपला काही स्टेक विकतायत, ती साधारणपणे 5.8% विकतायत अशीही चर्चा होती. IFC ह्या रेलिगेअरमधनं पूर्णपणाने बाहेर पडतोय अशीही होती. म्हणजे 2 दिवसातल्या या 3 बातम्या म्हणून ITCचा किंवा एकंदरीतच स्टेक सेल हा विषय मी बाजारगप्पांमध्ये घेतला. परंतु रेलिगेअरमधनं IFC बाहेर पडणं याचा फार मोठी चर्चा व्हायचं काही कारण नाही, कारण मुळातच रेलिगेअर हा ग्रुपच असा आहे की ते आपल्या कंपन्यांमध्ये किंवा इतरांच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यालाही उत्साही असतात आणि बाहेर काढण्याचीही घिसाडघाई करत असतात. आणि एकंदरीतच ज्या पद्धतीचं रेलिगेअरचं आपल्या बाजारातलं स्थान आहे ते पाहू जाता त्याच्यावरती फार चर्चेचे शब्द दवडावेत अशातली काही परिस्थिती नाही. ही कोणतीही टीका नाही, परंतु ITC हा शेअर जितका बाजारामध्ये चर्चेत असतो तेवढा रेलिगेअर नसतो, हे त्याचं खरं कारण आहे. इंटरग्लोब किंवा इंडिगो याच्याविषयी फारशी चर्चा मी बाजारगप्पांच्या या भागामध्ये अशासाठी करणार नाही आहे, कारण अगदी अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशातल्या हवाई वाहतूक कंपन्या याच्यावरती स्वतंत्र बाजारगप्पांचा भाग मी इथं रिलीज केलेला आहे आणि त्यामुळे राहता राहिली ITC. आता जे मला गेली कित्येक वर्ष ओळखतात, विशेषतः गुंतवणूक क्षेत्रातला कार्यरत म्हणून ओळखतात आणि अलीकडच्या काळामधला गुंतवणूक क्षेत्रातला प्रशिक्षक म्हणून ओळखतात, ते सगळ्यांना माहिती आहे की ITC हा माझा हळवा कोपरा आहे. म्हणजे तशा अर्थानं मी सिगरेट पिणारा मनुष्य नाही, पण सिगरेट हे ज्याच्या उत्पन्नाचं स्तोत्र महत्त्वाचा स्रोत आहे ती कंपनी मात्र माझ्या पोर्टफोलिओमधला महत्त्वाचा स्रोत आहे. कारण या कंपनीने सुरुवातीच्या म्हणजे मी या क्षेत्रामध्ये शेअर्समध्ये गुंतवणूक करायला लागल्यापासून नियमितपणानं टप्प्याटप्प्यानं मी जर कोणता शेअर सातत्यानं घेतला असेल तर तो ITC आहे. ITCनं मला दिलेल्या इंटेरिम डिव्हिडंडमधनं, फायनल डिव्हिडंडमधनं मी ITCचे शेअर घेतलेले आहेत. त्यामुळे ITCचं कॉस्ट ऑफ होल्डिंग हे माझं अत्यंत अत्यल्प आहे. मोकळेपणाने सांगतो की माझ्या वैयक्तिक पोर्टफोलिओमध्ये जे काही मोजके शेअर 4 आकडी संख्येमध्ये आहेत त्याच्यामध्ये ITC आहे, म्हणून मी त्याचं रेकमेंडेशन करतोय अशातला भाग नाही, पण त्यामुळे स्वानुभवातनं काही सांगतोय एवढं नक्की.
म्हणजे जसं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं की wearer of the shoe knows where it pinches, तशा दृष्टिकोनातनं असलं. आणि प्रत्येकच पिंच हा केवळ दुःखदच असतो असं नाही, काही काही ठेचसुद्धा सुखद असते, तसं ITC असतं. म्हणजे ITCचे सिगरेट जेवढी चालली तेवढी हॉटेल्स चालली का, ITCची हॉटेल्स जेवढी चालली तेवढे ITCचं सॉफ्टवेअर चाललं का, असे प्रश्न जरूर विचारावेत. परंतु ITC एक कॉन्ग्लॉमरेट म्हणून त्यांनी आपलं नुकसान केलेलं नाही. बाजार खालती येत असताना बाजाराबरोबर ते खालती आले नाहीत त्याचे बाजारभाव अशाचा अर्थ नाही, पण बाजार ज्या प्रमाणात खालती आला त्या प्रमाणात ITCचे बाजारभाव खालीही आलेले नाहीत. कदाचित ITCचे शेअर्सचे बाजारभाव हे शेअर बाजाराचा निर्देशांक ज्या वेगानं, ज्या सातत्यानं, ज्या प्रमाणात बदलला, तिन्ही शब्द महत्त्वाचे, वेग, सातत्य आणि प्रमाण, त्या प्रमाणामध्ये त्या वेगानं, त्या सातत्यानं ITCचे बाजारभाव वाढलेही नसतील. अशा परिस्थितीमध्ये मी गमतीने म्हणायचो की ITCचा फायनल डिव्हिडंड हा जोपर्यंत बँकेच्या इंटरेस्ट रेटपेक्षा जास्त आहे तोपर्यंत बँकेमध्ये FD ठेवण्यापेक्षा मी ITCचे शेअर वर्षभरासाठी सांभाळायला तयार आहे. अशा पद्धतीचं धोरण ITCबद्दल अंगीकारणारे किंवा अवलंबणारे केवळ Chandrashekhar Tilak ही एकमेव व्यक्ती नव्हती, किंवा शेअर बाजारातली ज्याची पहिली प्रेयसी ITC आहे अशीही शेअर बाजारामध्ये Chandrashekhar Tilak ही पहिली किंवा शेवटची व्यक्ती नव्हती. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय भारतीय गुंतवणूकदाराची गुंतवणुकीबद्दलची वृत्ती आणि प्रवृत्ती जशी स्थिर असते, धीमी असते, तशाच पद्धतीनं ITCचा कारभार चालला होता. त्यामुळे वर्षानुवर्ष ITCचे शेअर 90 ते 130 या भावामध्ये खरेदी किंवा उलाढाल होत होती. एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की ITCच्या शेअर्समध्ये ज्या प्रमाणात बाजारभावामध्ये सातत्य होतं त्याचबरोबरीने ITCच्या शेअर्समध्ये उलाढालीच्या प्रमाणातही सातत्य होतं. याचं कारण असं होतं की BTC हा प्रवर्तक किंवा प्रमोटरही धीम्या प्रवृत्तीचा आहे आणि मुळातच तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य वैयक्तिक मध्यमवर्गीय गुंतवणूकदार हे वृत्तीने धीमे असतात. त्यामुळे दररोज उठून नव्यानं ITCच्या काउंटरवरती सेलिंग प्रेशर निर्माण होईल अशीच शक्यता नव्हती. काही जणांनी पार्किंग ऑफ फंड्स म्हणून ITCकडे पाहिलं, काही जणांनी नियमित लाभांश देणारी कंपनी म्हणून ITCकडे पाहिलं, काही जणांनी निदान काही किमान कॅपिटल ॲप्रिसिएशन किंवा बाजार भांडवल वृद्धी मिळेल म्हणून ITCकडे पाहिलं. काळाच्या ओघामध्ये वेगवेगळे व्यवसाय करून पाहिले, पण मूळचा व्यवसायाचा स्रोत मात्र कायम राखून ठेवला, अशाही अर्थानं ITCकडे काही जणांनी पाहिलं. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणामातून आज जे काही ITC हे गणित आहे ते ITCचं गणित वाढतं आणि स्थिर होतं.
आणि म्हणूनच मग अचानक असं काय झालं की ब्रिटिश टोबॅको कंपनीला आपल्या मालकीचा 4%, सुमारे 4% असं म्हटलं पाहिजे, कारण प्रत्यक्षात तो 4.1% आहे, सुमारे 4.% अशी भांडवल विक्री करावी. याचा अर्थ एक शक्यता नाकारता येत नाही की येणाऱ्या काळामध्ये ITCच्या इतरही डिव्हिजन्सचं एका वेगळ्या प्रकारे कन्सॉलिडेशन किंवा एका वेगळ्या प्रकारे विभक्तीकरण होऊ शकतं. आणि म्हणून ITCच्या स्टेक सेलची इतकी मोकळेपणाने चर्चा आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय ITC किंवा स्टेक सेल. मनपूर्वक धन्यवाद.